राम राम भावांनो बहिणीनो, तर मी तुमचा मित्र बंधू सखा नाना गावठी नाना गावठी शंकर नाना यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर भावांनो बहिणींनो, काय काम चालू आहे? काय चालू आहे दाद्या?
मटेरियल टाकतो नाही.
खतं घालून राहिलं का? कोणतं आणलं रे?
काय माहिती कोणतं आहे.
कोण आणलं? मी आणलं ना, मग तू नुसतं खतच टाकायचं काम चालू आहे का? कोणतं आहे ते तर सांग. अरे 20-20-013 आहे. कोणतं? हा, तर भावांनो बहिणींनो, स्प्रिंकलरची पलटी दिली त्या दिवशी रविवारी संध्याकाळपर्यंत 3 पलट्या झाल्या याच्यात. हे बी अशी आपली कपाशी, हां, तर कपाशीला 3 पलट्या दिल्या आणि रविवारी पलट्या झाल्या समजा, स्प्रिंकलरच्या पलटी देऊन झाली आणि नेमकं सोमवारी पाऊस झाला. एक नंबर काम झालं. असं सोनं इतकं भारी दिसू राहिलं आहे ना का बस. हे बा कसं काय कपाशी, हां, एक नंबर कपाशी दिसू राहिली. आणि आज कंप्लीट 1 महिन्याचं पीक झालं आहे. शेतकऱ्याला त्याचं पीक जर असं वाऱ्यानं डवलायला लागलं ना, त्याच्यासारखा आनंद शेतकऱ्याला दुसरा कोणताच राहत नाही. बरोबर आहे की नाही? तर आज आहे का मग याला खतं घालायचं काम चालू आहे. बस दिसलं का तुम्हाला? हां, दादे आहे, तुमची नानी आहे आणि मुलगी आहे, तिघं जणं चालू आहे. मी काय पायामुळं जादा आपलं काम नाही करीत, म्हणजे आळशी म्हणलं तरी चालन भाऊ मला तुम्ही, आहे का नाही दादा? दादा मी आळशी आहे का रे?
हा
आळशी आहे का मी?
काय माहिती.
<laughs> मी आळशी आहे का?
नाही माहिती.
अरे हा का नाही म्हण ना.
<laughs> नाही माहिती.
अरे अरे नाही म्हण, नाही तर हा म्हण ना.
<laughs> नाही.
नाही आणि मग माहीत नाही कस काय म्हणून राहिला. <laughs> हा पहा आता भावानो बहिणीनो, पोरग म्हणतं बा, त्याला म्हणलं मी आळशी आहे का? तो हा नाही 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 म्हणायचं ना. समजा मनातून किती वाटत असू त्याला, पण <laughs> ते म्हणा ना सुद्धा. नानी इकडे आहे, त्याच्यामुळे इकडं आलो मी. नानीचं काय चालू आहे, आहे की नाही? असं चालू आहे. ह्या वाशी मटेरियल टाकलेली आहे बा, आहे का? अशी खतं टाकायची कामं चालू आहे. नानी पण तेच करू राहिली. हो मॅडम, काय चालू आहे?
मॅडम नाही
मग
शेतकरीची काय म्हणते ते, शेतकरी राजा, शेतकरीची राणी मी.
काय आहे? हां, अयो मी कुठं राजा आहे पण?
हम्म. शेतकरी राजा आहे ना.
शेतकरी राजा आहे.
मग शेतकरी काल पण राजा, आज पण आहे आणि उद्या पण राहील.
राहणार का?
मग शिनू म्हटलं.
वाटत काय झालं? वाटला तिचे वाट काय दिसत राहिलं का?
हो काही ना.
आता काय करता भावा बहिणींनो, मला आहे ना शिन कायमच येतो. कस काय येतो?
कस काय टेन्शन आलं तुला? कायच टेन्शन आलं एवढं?
कायचं काय टेन्शन, कायचं काय येतंय ते आपापच येतोय शिन, काय करता.
हा का?
हम्म.
<laughs> जेवण.
अहो भावा बहिणीनं असं आहे बरं का, मला प्रत्येक वेळेस शिन आला का का तुमचे नाना भाऊ मुद्दाम हसत माझ्याजवळ येते आणि हसत आहे, कारण मा ओढ दुखतो, मला हसता येत नाही, त्याच्यामुळं त्यांना लय आनंद होतो अहो.
तू हस बरं, हस
काय सांगावं तुम्हाला, जे आहे ते बरं आहे आता जे आहे ते बरं आहे माया.
हा, जे आहे ते बरंच आहे, तसं पाहिलं तर जे आहे ते बरं आहे, जे आहे ते बरं आहे.
<laughs> काय सांगत बरं आहे की नाही.
कटिंग बिटिंग करून केस बिस काळे करून घेतले, पण तिथं पांढरे तसेच राहिले ना रे.
हा
हं, म्हातारा झालो मी.
मग तर नाही झाले तुम्ही, मग आता तर लहान पोरांचे केस पांढरे होते, ते काय पांढरे झाले होते का?
हं. हा ते आहे, बरं ते जाऊन दे. तर भावांनो बहिणीनो, असं हे मस्त काम चालू आहे वावरात. कपाशी कसं काय आहे नक्की कमेंट करून सांगा बरं का.
हम्म.
तर नानीचं न पोरांचं आता झालेलं आहे, उरकलंय. कपाशीला खतं टाकून उरकलेलंच आहे, थोडं राहिलेलं आहे ते आता उद्या टाकू. आता अंधार पडायला लागला आता, आहे की नाही?
हा ना, मग आता काय करता.
असं आहे भावांनो बहिणीनो, आपल्या ज्या बायका आहेत म्हणजे शेतकरी बाई म्हणा समजा, तर त्या सोन्यासाठी गळ्यात जे सोनं नाणं राहतं का त्याच्यासाठी नवऱ्या संघ भांडत्या, बरोबर आहे का नाही? ही माझ्या संघ सकाळपासून कशाहून भांडून राहिली माहिती आहे का? तिचं म्हणणं असं आहे का ही काळी माती म्हणजे आपली आई आहे आणि हे जी पांढरं सोनं आहे, कापूस हे पांढरं सोनं आहे, मग ह्या पांढऱ्या सोन्याला खतं टाकायला गोण्या आणा त्या, याच्यासाठी ती सकाळपासून माझ्या संग भांडत होती. म्हणजे बाकीच्या ज्या बाया आहेत त्या भांडा त्या कशासाठी, तर गळ्यातल्या सोन्या नाण्यासाठी. आणि ही भांडली कशासाठी, तर ह्या पांढऱ्या सोन्याला खतं टाकायसाठी. हे शेतकरी
बरोबर आहे ना, हे आला तर आपण आहे, नाही तर मग काय नाही, आपल्या आयुष्यात काही अर्थच नाही.
नाही कसं काय?
नाही. मग आपल्या काळ्या आईनं आपल्याला जर साथ दिली ना तर भावा बहिणीनं सांगते, शेतकरी का कधीच माग हटणार नाही.
हां,
फक्त काळ्या आईनं साथ दिली पाहिजे, नाही तर मग काय उपयोग आहे.
अरे तसं नाही, ते नुसती काळ्या आईनं साथ देऊन काय करती?
हां.
काळ्या आईनं साथ दिली पाहिजे, निसर्गाने साथ दिली पाहिजे, सरकारने सुद्धा साथ दिली पाहिजे, मालाला व्यवस्थित भाव भेटला पाहिजे.
अहो आता मग ते तर बोलायला गेलं तर मग तर लई आहे, पण मग सांगते काय मी, म्हणजे थोडक्यात सांगितलं का काळ्या आईनं साथ दिली तर सगळे, नाही तर मग काहीच उपयोग नाही.
काळी आई देतीच आता आपल्याला, त्याचा विषय नाही.
काय आहे?
हां, निसर्ग सुद्धा साथ दिली पाहिजे, निसर्गाने साथ नाही दिली तर काय करणार आहे?
हं? निसर्गानं साथ दिली पाहिजे. आता काय पलट्या झाल्या आणि लगेच पाऊस आला बघा, आणखीन भारी झाले.
हां,
असं टवकवरली टवटवली ती कपाशी इतकी भारी टवटवली, अशी भारी झाली.
तो <laughs>
तिला लई तहान लागलेली होती. भावा बहिणींनो, आपल्याला जर तहान लागलं तर आपला जीव कसा होता, कशा वेळेस होतो, असं वाटतं कधी पाणी पिईल, तसं झालं होतं माझ्या कपाशीला. माया म्हणजे सगळ्यांच्याच पिकाला असं झालं होतं का बा पिंगलरची पलटी दिली आणि लगेच पाऊस आला, पण इतकी भारी वाटली. आता कपाशी पण भारी आली, पाऊस पण भारी आला.
पा चालली गाडी घेऊन घरी निघून.
हा
पाऊस पण आला भारी. आणि हे बघा गण नेले त्यांनी पोरांनी गण, पिंगलरची गण, स्पिंगलर
काय चिकन कायचे हा पिंगलं पिंगलं
पिंगलर पुंगलर काही म्हणा. हवा मी काय सुशिक्षित नाही आहे भाऊ बहिणींनो, मी अडाणी एक, त्याच्यामुळे एका मावाले असे वेगळे काही शब्द जर आले तर तुम्ही समजून घ्या.
शब्द
माझ्या भाऊ बहीण घ्या ते समजून, पण तुमच्या नाना भाऊ नुसते मला आडायला येत राहतं. काय करता भाऊ बहिणींनो, भोळी आहे मी त्याच्यामुळे.
भोळा शंकर राहत असतो. नवऱ्याचं नाव जरी शंकर असलं ना, तांडव मात्र बायकोच करते. हे की नाही?
आज कसं काय
इथून की टाकी. तर असं चालू आहे. जिथून पुरण तिथून घ्या अंदाज.
फोन करावं लागन ना, ते कुठून टाकलं आता.
त्याला काय होतं, डबल झालं तर काय फरक पडायचा?
नाही हो, या सरीला खून करावं लागन म्हणते. हे जाऊ द्या,
हां, डबल झाला तर काय फरक पडायचा त्याला?
डबलचा प्रश्न नाही म्हणून राहिली मी.
अर्धी गोणी लागेल अजून.
अर्धी फोन गुंतला.
अर्ध्या गोणीनं होऊन जाईल. है काय? तर अशा अशा पद्धतीनं चालू आहे शेतातली कामं बिमं.
सकाळ.
हां, लागले कुठं कुठं एखादा अर्धा थेंब या, एखादा अर्धा टिप टिप यायला लागलेली आहे.
भारी वाटतं बरं का, पण लय भारी वातावरण झालेलं आहे.
पाऊस येईन असं वाटतं. आणि भावांनो बहिणींनो, हे आहे का कपाशीचं मोक्ष वाणे. हां, आम्हाला बऱ्याच जणांनी वेगवेगळे सांगितले ते.
भावा बहिणींनो, प्रत्येक असे म्हणजे काही काही जण म्हणत्या का बा आमचं कोण केली कपशी, पण आम्ही का पहिल्यांदाच केली कपशी. म्हणजे लई लहान लहान होतो, म्हणजे लहान लहान मुलं होते तेव्हा केली होती, पण उकळून गेली होती, त्याच्यामुळे आम्ही ती कपशीचा नाद सोडून दिला होता. पण आता आहे का यंदा लई दिवसातून केलेली कपशी. आता काय माहिती वावरांना साथ दिली पाहिजे, निसर्गाना साथ दिली पाहिजे, कसा निघतो कसा नाही. कापूस निघल्यावर नक्की व्हिडिओ होईल बरं का भावा बहिणींनो, पाहत राहा.
कापूस नाही का आपली आता कायम कपाशीतच व्हिडिओ राहणार आहे आपली.
हा, अजून एक आदाबा खुरपून झालेले आहे, एकदा ट्रॅक्टर मारला, खुरपणी झाली, आता पिंगलर झाला, आता मटेरियल टाकायचं, खतं टाकायचं काम चालू आहे.
शेतातले काम मग
आता परत खुरपणी द्यायची आहे, परत माती लावायला ट्रॅक्टर एकदा मारायचा आहे, त्याच्यात माती लावून घ्यायची आणि मग निसर्ग साथ दी.
निसर्ग सदीन मग निस्ता कापूस याचायचा, निस्ता कापूस याचायचा मग.
मग निसर्गाच्या नाही हो, पाऊस आज थोडीच आहे.
हां,
निसर्गानं साथ दिली पाहिजे, साऱ्या यांना साथ दिली पाहिजे का नाही.
दी निसर्ग साथ देईन. आपण काय शेतकरी काय कोणाचं वाटोळं करीत नाही, त्याच्यामुळे का शेतकऱ्याला निसर्ग 100% साथ देणार आहे.
काही काही लोकांना कसं हो, काय मला म्हणता येणार शब्द आठवा ना. शेतकऱ्याला कसा पाऊस आल्यावर आनंद होतो, तसं काही काहींना काय झाल्यावर आनंद होतो,
पाऊस आल्यावर त्यांना बी आनंद होतो, पण त्यांना भिजायसाठी आनंद होतो आणि शेतकऱ्याला वावर भिजवायसाठी आनंद होत राहतो, असंही त्याचा अर्थ आहे.
असं आहे का मग. हा का,
तर हा, तर भावांनो बहिणींनो, आजचा आमचं हे रानातले कामाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांना जय जवान, जय किसान, जय शिवराय.
राम राम.